नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक कांबळी, स्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटल. आ- आता नव्याने पंधरा बेडचं हॉस्पिटल चालू करत आहे. पहिले ज्या मुलांना बाहेर घेऊन बदलापूर किंवा पनवेलला घेऊन जायची गरज लागायची, त्यांना आत्ता इकडे सगळे सुसज्ज सगळ्या सुविधा अवेलेबल आहेत. पंधरा बेडचं हॉस्पिटल आहे, त्यामध्ये पाच जनरल वॉर्डचे बेड आहेत, चार स्पेशल रूम आहेत, सहा काचेच्या पेट्या म्हणजेच एन I C U असं पण आहे. त्यामध्ये मग व्हेंटिलेटर, सी पॅप या सगळ्या सुविधा उपलब्ध केल्या आहेत. कावीळ झालेल्या, कमी वजनाच्या, आकडी आलेल्या बाळांना सगळ्यांना आपण सगळे उपचार आपण इकडच्या इथे करू शकतो. ही सुविधा आता आपण चालू करत आहोत आणि मुंबईपेक्षा किंवा पनवेलपेक्षा कमी दरामध्ये आपण ही सुविधा इथे अ, देऊ शकतो. तर अ, सर्व कर् कर्जतकर किंवा खोपोली किंवा नेरळ या सगळ्यांना विनंती आहे की जर काही गरज वाटल्यास हॉस्पिटलला कधीही घेऊन येऊ शकता. चोवीस तास सेवा उपलब्ध आहे. हे फार्मसी आहे, त्याच्यामध्ये आपले सगळे मेडिसिन्स वगैरे जे काही इंजेक्टेबल वगैरे आहे ते सगळं आपल्याला इकडे अवेलेबल होऊन जाईल. आपला छोटासा एक प्ले एरिया बनवला आहे की जे कोणी बाळ ॲडमिट असतील त्यांना थोडंसं मजा करायला इथे खेळू शकतात ते. हे जनरल वॉर्ड आहे, पाच बेड आहेत जनरल वॉर्डचे आणि जनरल वॉर्डचं कॉमन वॉशरूम पण आहे. सगळ्या बेडला ऑक्सिजनची सुविधा दिली आहे आणि एक कॉमन टी व्ही सुद्धा आहे, जिकडे मुलांना कार्टून वगैरे ते बघू शकतात. आणि इथे नर्सिंग काउंटर आहे. हे एन I C U आहे, नवजात शिशु अतिदक्षता विभाग. इकडे जे आपण काचेच्या पेटीमध्ये बाळ ठेवावे लागतात, कावीळ झालेले, कमी वजनाचे, कमी दिवसाचे, हे सगळ्या बाळांसाठी इकडे सुविधा आहे. इथे सहा बेड आहेत आपल्याकडे. सहा बेडसाठी सहा बाळ आपण इकडे ठेवू शकतो. त्यानंतर इकडे व्हेंटिलेटर सुविधा सुद्धा आहे, सीपॅप मशीन आहे. या सगळ्या वॉर्मर्समध्ये आपल्याला वजन बाळाचं इत- आतमध्ये ठेवूनच बाळाचं वजन सुद्धा कळतं आणि कावीळ झालेल्या बाळांसाठी पण इथे ट्रीटमेंट आपण देतो. असे इथे एक, दोन, तीन, हे चौथा, पाच आणि सहा, असे सहा बेडची सुविधा आहे. ही स्पेशल रूम आहे. इथे स्पेशल रूममध्ये टी व्ही, ए सी आणि प्रायव्हेट टॉयलेट बाथरूम आहे आणि अटेंडंटसाठी झोपायला इथे बेडसुद्धा आहे. वॉशरूम.
ऑपरेशन थिएटर आहे. याच्यामध्ये आपण लहान मुलांच्या सर्जरीज जसं की सर्कमसिजन, हर्निया ह्याचे आपण ऑपरेशन करू शकतो. हे असं सुसज्ज ऑपरेशन थिएटर आहे. इथे ऑटोमॅटिक टेबल आहे, ओ टी लाईट, बाकी सगळ्या सुविधा आहेत इकडे ऑपरेशन थिएटरमध्ये. इथे आपण चहा, कॉफी किंवा लहान मुलांचं दूध गरम करायचं असेल किंवा काही पेज वगैरे गरम करायचे असेल तर तेवढं आपण इथे करून बाळाला देऊ शकतो. आणि वॉशिंग मशीन, ड्रायर, स्टाफचं वॉशरूम, स्टाफसाठी लॉकर्स. हे तुम्हीच बोलाल ना? उघडू?
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.